विविध करून सातत्याने पाण्यापासून वंचित जात आहे या सापत्न वागणुकीच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्त्या मर्जिया साणू पठान यांच्या नेतृत्वाखाली पावसामध्ये मुंब्रावासी रस्त्यावरती उतरले दारुल फलाह हो मस्जिद पासून फायर ब्रिगेड येथील पाणीपुरवठा कार्यालयावरती तिरडी मोर्चा नेऊन नियमित पाणीपुरवठा करावा अशी मागणी केली तसेच कार्यालयाचे दार उघडत नसल्याने प्रवेशद्वारासमोर मडकी फोडत ठिय्या आंदोलन करण्यात आले यावेळी विरोधी पक्षनेते अशरफ शाहू पठाण हे देखील येथे उपस्थित होते दरम्यान येत्या मंगळवारपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास बुधवारी ठाणे महानगरपालिकेवरती धडक मोर्चा नेण्याचा इशारा मर्जिया पठाण यांनी दिला आहे धरणातील पाणीसाठा कमी होत असल्याने दहा टक्के पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे मात्र मुंब्रा कौसा परिसरात गेले चार दिवस पाणीपुरवठाच करण्यात येत नाही त्यामुळे नागरिकांना टँकर्स बोलावले लागत आहेत या विरोधात शानू पठाण यांनी आयुक्तांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं या आंदोलनानंतर पाणी पुरवठा अभियंता विनोद पवार यांनी पाणी पुरवठा करण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र पाण्याचा पुरवठा सुरळीत झालेला नाही त्याच्या निषेधार्थ हा तिरडी मोर्चा काढण्यात आला मोर्चेकऱ्यांनी खांद्यावरती तिरडी घेऊन प्रशासनाचा निषेध केला या मोर्चामध्ये महिला मुले पुरुष असे सुमारे दोन हजार नागरिक सहभागी झाले होते मोर्चेकऱ्यांनी पाणीपुरवठा कार्यालयावरती धडक दिल्यानंतर कार्यालयाला बंद असल्याचे दिसल्याने संतप्त झालेल्या मोर्चेकरांनी कार्यालयाच्या दारामध्ये मडकी फोडली तसेच गेटवर चढून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी मोर्चेकरांना मीडियाला माहिती पण या मी बोलली होती आणि या मुद्द्यावर माझ्या वडिलांनी मोठं आंदोलन पण केलं होतं तिथे कमिशनर ऑफिसकडे आपल्याला माहिती आहे त्या माहितीला दहा दिवस झालेला आहे नेहमी नेहमी तुम्ही मुंब्रा कवसाच्या लोकांना आणि त्यांना सांगतोय महिन्यात चार वेळी लोकांना सांगतो प्रेशर कमी आहे प्रेशर कमी आहे अरे प्रेशर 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 कमी आहे तर तुम्ही काय करत आहे महिन्यात चार वेळी तुमचा प्रेशर लो होतोय आणि तुम्ही लोकांना पंधरा वर्षापासून तुम्ही लोकांना असाच वेळा बनवतात तुमची जबाबदारी काय आहे तुम्हाला मी तुम्हाला एक फॅक्च्युअल फंडची गोष्ट सांगते तिथे जे बायपास वरून जे तीनशे जी लाईन आलेली आहे तीनशे डायमीटरची जी, जी लाईन आहे ज्याच्यात मुमरा कवसाला पाणी भेटते त्या लाईन पंचवीस वीस, वीस पंचवीस वर्ष जुनी आहे ती लाईन ठीक आहे वीस पंचवीस वर्ष जुनी लाईन आहे आता तीन चार तीन चार वर्ष अगोदरच टी एम मध्ये टेंडर निघाला होता रिमॉडेलिंग चा मुमरा दिवा पाणी लाईन ची रिमॉडलिंगचा टेंडर आलेला होता बजेट पास झालेला होता सुरुवातीला एकशे सत्तर सुरुवातीला सुरुवातीला एकशे सत्तर कोटी चा बजेट पास झालं होतं त्याच्यानंतर त्या बजेटला वाढ झाली आणि दोनशे वीस कोटी बजेट दिलं गेला पण ज्याच्यात तुम्ही किती पैसे मुमरा मुमराव खर्च केलेला आहे किती के काम केलेलं आहे तुम्ही त्या म्हणजे किती कोटीचं काम तुम्ही मुंब्रा मध्ये केलंय जरा मला याची गोष्टी या... याची मला जरा हे पाहिजे रिपोर्ट पाहिजे आणि तुम्ही केला आहे तर इम्प्लिमेंट कुठे आहे आणि इम्प्रूव्हमेंट कुठे आहे कारण की आता पहिल्यांदा असं झालंय की पंधरा वीस दिवस स्ट्रेट पंधरा वीस दिवस स्ट्रेट पाणी नाही आहे या जे आम्ही कुत्र्याचे जे हे केलं ना मुर्दा मुर्दा बनवलो ना अशी आपली डीएमसी मुर्दा झालेली आहे महापालिका मुर्दा झाली आहे लाचार झाली आहे कारण त्यांच्या मनात काय आहेच नाही मरलाय असं वाटतंय कारण की आम्ही किती फॉलो अप करू आपल्या सर्वात <coughs> होती माँडिसे ना कल्याण आहे ना तोडला महापालिका नव्हता महापालिकेला माहितच नव्हता जेव्हा माझ्या वडिलांनी आंदोलन केला तिथे जाऊन तेव्हा त्यांना माहीत पडलं आय डी ने संपंक तोडून टाकलेला आहे तर तुमच्या लक्ष कुठे आहेस तुमच्या लक्ष कुठे आहेस तीनच्या तीन अडीच तीन वर्षापासून महापालिका बंद आहे तर तिथे कोणच नाहीये ना डाम ना? करा करायला कोणच नाहीये तिथे कारण की सर्वात पहिला पब्लिक कुठे जाणार आहे कॉर्पोरेटर कडे जाणार आहे ना कॉर्पोरेशन पहिला सीडी आहे कॉर्पोरेशनला जाऊन पब्लिक त्यांचे जे प्रॉब्लेम आहे ते सांगत आहे तीन वर्षात अडीच तीन वर्षापासून लोकांना किती त्रास व्हायला लागला आहे त्रास व्हायला लागला आहे चेंबरची ढक्कन तुटते कोणच नाही बघायला पाणीमुळे त्रास व्हायला लागला आहे त्रास व्हायला लागलाय पोलीस काही आन्सर करायला